आणि एक मोठी बातमी समोर येते वर्ध्यातून. वर्ध्यामध्ये शाळेच्या पहिल्याच दिवशी अनुदानित शाळेच्या संस्थाचालकांनी संप पुकारलाय. संच मान्यता, रिक्त पद भरणं, अनुदानाची पूर्तता करणं आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पूर्तता करणं या मागण्यांसाठी त्यांनी संप पुकारलाय. आणि वर्ध्यामध्ये अनुदानित खाजगी शिक्षण संस्थेच्या निर्णयामुळे खळबळ उडाली आहे. तर दुसरीकडे पहिल्याच दिवशी विद्यार्थी शाळेला मुकलेले आहेत आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निलेश बंगाली यांनी.
आज संपूर्ण राज्यामध्ये शाळेची पहिली घंटा वाजणार आहे आणि पहिल्या घंटेसोबतच सर्व विद्यार्थ्यांचं मोठमोठ्या आणि वेगवेगळ्या पद्धतीने स्वागतही होत आहे. परंतु अशाही काही शाळा आहेत ज्या शाळेमध्ये आज एकही विद्यार्थी नाही, किंबहुना त्या शाळेला कुलूपच लागलेला आहे. मी आता आपल्याला या ठिकाणी दाखवू शकतो. अशा प्रकारे जिल्ह्यातील खाजगी शिक्षण संस्था ज्या आहे, ज्या अनुदानित संस्था आहे, त्या संस्थेच्या शाळांना अशा प्रकारे टाळा लागलेला आहे. परंतु हा प्रकार काय आहे? कारण आज विद्यार्थ्यांचं स्वागत मोठ्या पद्धतीने करण्याचे आदेश होते किंवा त्यांचं त्यांना गोड खाऊ घालण्याचे सुद्धा आदेश होते, परंतु असं काय झालं आपण ते जाणून घेऊया. येथील मुख्याध्यापक आपल्यासोबत आहे. सर, काय हा सर्व प्रकार आहे?
अ, शासनाचा जो निर्णय आहे की शाळा अनुदान कमी करणं त्या आणि शाळा अनुदान न देणं, त्या विरोधात आम्ही शाळा बंद केली आहे. त्याचप्रमाणे जे आमच्याकडे शिक्षक वर्ग कमी आहे तो शिक्षक वर्गाची पूर्तता करण्यात यावी आणि बऱ्याच वर्षापासून शिक्षकेतर कर्मचारीची पदं भरली नाही, त्यामुळे ते शिक्षकांनाच शाळेचं पूर्ण कुलूप लावण्यापासून उघडण्यापर्यंत काम करावं लागतं. या सर्व मागण्याकरता आम्ही आज पहिल्याच दिवशी शाळा बंदचं संचालकांनी सांगण्या सांगितल्याप्रमाणे बंद ठेवली आहे.
बरं, आता याचा विद्यार्थ्यावर काय परिणाम? समजा आज आज शाळा आहे, उद्या बंद बंद राहणार की काय?
नाही, उद्यापासून आम्ही मुलांचं स्वागत करणार आहे, त्यांना गोड देणार आहे, स्वीट देणार आहे. पण आजच्या दिवशी शासनाला कळावं की आमच्या मागण्या काय आहे, म्हणून आज आम्ही बंद ठेवला.
नक्कीच आपण जर बघितलं तर हे सर्व शिक्षक या ठिकाणी तयारीनिशी आज आले होते. सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी शिक्षक सज्ज होते, परंतु संस्था चालकांचे जे निर्णय आहे या संस्था चालकाच्या निर्णयामुळे हा सर्व विषय या ठिकाणी घडत आहे आणि शाळा ज्या अशा प्रकारे बंद ठेवण्याचा जो आहे तो निर्णय संस्था चालकांनी केलेला आहे. त्यामुळे शिक्षकांना शाळेच्या प्रिमायसेसमध्ये प्रवेश जो आहे तो करता येत नाही आणि विद्यार्थ्यांनाही त्या यामुळे शाळेमध्ये येता येत नाही. संच मान्यतेचा विषय, शिक्षकेतर कर्मचारी भरती व अनुदानाचा सुद्धा प्रश्न, असे अनेक प्रश्न प्रलंबित असल्याने हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता या विषयावर पालकमंत्री खुद आज वर्ध्यामध्ये आहे, ते काय निर्णय घेतील हे पाहणे गरजेचे आहे. निलेश बंगाले, NDTV Marathi, Wardha.